आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मराठा समाजाला दिशा देण्यासाठी मराठ्यांचा वाघ थोड्याच वेळात आपल्या नांदेडमध्ये दाखल होणार आहे. आज जरांगे पाटलांवर जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत, जरांगे पाटील फुटले जात नाहीत, जरांगे पाटील विकले जात नाहीत, म्हणून जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण या गोष्टीपासून सावधान राहा मराठ्यांनो. आम्ही मराठे चुकूनही मुंगीच्या वाटेवर जात नाही. आम्ही मराठे चुकूनही मुंगीच्या वाटेवर जात नाही. पण जर कुणी आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करत असेल तर त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे मराठ्यांचा. मराठा कुणाला म्हणायचं? कीर्तनातील टाळ मराठा, वारकऱ्याच्या गळ्यातील माळ मराठा. कीर्तनातील टाळ मराठा, वारकऱ्याच्या गळ्यातील माळ मराठा, महाराष्ट्राची नाळ मराठा. बोला एक मराठा, एक मराठा. शिवबाची तलवार मराठा, शिवबाची तलवार मराठा, तलवारीची धार मराठा, शत्रूवरचा वार मराठा. बोला एक मराठा, एक मराठा. स्वराज्याचा घाट मराठा, स्वराज्याचा घाट मराठा, सह्याद्रीचा थाट मराठा, वीर दौडले सात मराठा. आणि आज आरक्षणासाठी नांदेडमध्ये एक सात मराठा. बोला एक मराठा, एक मराठा. आता आपल्याला जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची खरी वेळ आली आहे. आमच्या आंतरवालीमध्ये माया बहिणींवर लाठीचार्ज केला, गोळीबार केला, आमच्या माया बहिणींची डोकी फोडण्यात आली. काय चूक हो आमची? आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही आमचा न्याय मागतोय. आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. आज मनोज जरांगे पाटील लढतात कुणासाठी? ना सत्तेसाठी, ना सत्तेसाठी, ना पैशासाठी, ना खुर्चीसाठी, ना सत्तेसाठी, ना पैशासाठी, ना खुर्चीसाठी. मनोज जरांगे पाटील लढतात फक्त तुमच्या आमच्या लेकरांसाठी.
आज आमच्या लेकरांचं अस्तित्व धोक्यात गेलंय. अहो 100 एकर शेती होती पाटलांकडं, पण आता आहे का? नाहीये. आता 1.5 आणि 2 एकराचा पाटील. समजा तुमच्या पूर्वजांना 100 एकर शेती, त्यांना 4 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 25-25. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 12.5 12.5. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 6-6 एकर. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 3-3 एकर. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? बरं 3-3 एकर इथपर्यंत ठीक. आता 1.5-1.5 एकर मध्ये जगायचं कसं? पोटाची खळगी भरायची कशी आणि लेकराच्या शाळेसाठी लाखोची फी भरायची कशी? हा प्रश्न आहे. म्हणून जरांगे पाटलांचा लढा उभा केलाय. हा लढा सर्वसामान्य मराठ्यांसाठी आहे. काही लोक मुद्दामून विरोध करतायत. काल परवा प्रवेश बंदीचे बॅनर हटवण्यात आले काही ठिकाणी. सरकार, एक गोष्ट लक्षात घ्या, मराठ्यांशी गनिमी कावा करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मराठ्यांच्या रक्तातच गनिमी कावा आहे. तुम्हाला तुमची जागा येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाज दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बांधवांनो, आता खरी गरज आहे तुम्ही तुमचे पक्ष, तुमचे नेते, तुमचे प्रेरणास्थान चुलीत घाला. ते एकही नेता काही कामाचा नाही. आता तुम्हाला पक्षाचं सोडून आपल्या समाजासाठी लढण्याची खरी गरज आहे. तुम्हाला जर तुमच्या समाजापेक्षा पक्ष आणि बापापेक्षा राजकीय नेता मोठा वाटत असेल तर तुमच्या येणाऱ्या पिढ्या या बर्बाद होतील. म्हणून आता खरी गरज आहे एकत्र येण्याची. लढाई अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली आहे. जरांगे पाटलांना विरोध करणारे लोक विरोध करतात, बॅनर हटवले जातात, पण आमच्या मराठ्यांच्या हृदयामध्ये बॅनर केलेल्या मनोज जरांगे पाटलांना तुम्ही नाही हटवू शकणार. मराठ्यांच्या मनामनामध्ये घर केले मनोज जरांगे पाटलांनी. आज बघा, राजकीय नेत्यांच्या सभेला खुर्च्या रिकाम्या बघायला भेटतात, पण आज इथं बसायला जागा उरणार नाही मनोज जरांगे पाटलांचं आगमन झाल्यावर. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा जंगलाला आग लागलेली असते, जंगलाला भयान आग लागते आणि प्रत्येक जण आपापल्या परीनं आग विझवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात एक छोटीशी चिमणी असते. चिमणी काय करते? चिमणी जाते, पाणी घेते आणि आपल्या चोचीनं ती आग विझवण्याचा प्रयत्न करते. जाते, पाणी घेते, जंगलामध्ये जाते, ती आग विझवते, परत जाते, पाणी घेते, आग विझवते. आणि हे बघतो मोठा हत्ती. हत्ती बघतो, अगं चिऊताई तू केवढूशी, तुझी चोच केवढूशी आणि तू ही मोठी आग विझवण्याचा प्रयत्न करते होय. त्यावेळेस चिमणी फार सुंदर उत्तर देते. चिमणी म्हणते, हत्ती दादा तू मोठा आहेस, विचार केला तर तुझ्या सोंडीमध्ये पाणी जास्त मावतं, तू सुद्धा आग विझवू शकत नाहीस, तू आग विझवत नाहीस, ही तुझी चुकी आहे, पण मी आग विझवते. का विझवते? कारण ज्या ज्या वेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळी आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये या चिमणीचं नाव लिहिलं जाईल. म्हणून आपण चिमणीसारखं मराठा आरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. एक शेवटचीच गोष्ट सांगते आणि माझ्या लांबलेल्या वक्तव्याला पूर्णविराम देते. आज जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी चांगली माणसं चांगलं काम करतात, पण त्यांना त्रास होतो. त्रास माझ्या शिवरायांना झाला, त्रास माझ्या तुकोबारायांना झाला, तरी त्यांना लढणं सोडून दिलं नाही. एका राजानं दोन पोपट विकत घेतले, बघा पटतंय का? एका राजानं दोन पोपट विकत घेतले, एक दिला कसायाच्या घरी आणि दुसरा दिला साधूच्या घरी. दोन्ही पोपट दोन घरी दिले. साधूच्या घरचा पोपट वाढू लागला, कसायाच्या घरचा सुद्धा पोपट वाढू लागला. एके दिवशी राजा फेरफटका मारावा म्हणून नगरात गेला. पहिले आलं साधूचं घर. साधूच्या घराच्या भिंतीला छान पोपट अडकून ठेवला होता. राजा पोपटाला बघतो, पोपटाला बघून तो पोपट असा बोलतो, राजे साहेब या, तुम्ही फार महान आहात, तुम्ही फार पराक्रमी आहात, तुमचा विजय असो, तुमचा जय जयकार असो, तुम्ही दानशूर आहात, तुम्ही पराक्रमी आहात. हे ऐकून राजाला कौतुक वाटतं. राजा म्हणतो, प्रधान काय सुंदर बोलतो, याला काहीतरी बक्षीस द्या. ठरलं, साधूच्या घरच्या पोपटाला बक्षीस द्यायचं. थोडं पुढं गेले, पुढं आलं कसायाचं घर. कसायाच्या घराच्या भिंतीलाही छान पोपट अडकून ठेवलेला असतो. तो पोपट राजाला बघून बोलायला लागतो, राजा साहेब काय मूर्ख आहात, तुम्हाला अक्कल तर जराशी नाही, राज्य कसं सांभाळावं याचं भान काय तुम्हाला नाही, तुमच्यासारखा मूर्ख राजा मी कधीच बघितला नाही. हे ऐकून राजाला राग येतो. राजा म्हणतो, प्रधान याला काहीतरी शिक्षा द्या. ठरलं, एका पोपटाला बक्षीस आणि दुसऱ्याला शिक्षा. पोपटाला बोलवतात, पण त्याच वेळी साधूच्या घरचा पोपट म्हणतो, राजे साहेब त्याला शिक्षा देऊ नका, त्याची काही चुकी नाही, वास्तविक तो आणि मी दोघं सख्खे भाऊच आहोत.
पण आमच्यावर संगतीचा परिणाम झालाय. तो कसायाच्या घरी वाढला, कसायाच्या घरचा शिव्याशाप त्याच्या कानावर आला म्हणून तो तसं बोलायला लागला. मी साधूच्या घरी वाढलो, साधूच्या घरचा हरिपाठ, स्तुतीपाठ, भजन, कीर्तन माझ्या कानावर आलं म्हणून मी तसं बोलायला लागलो. हा त्याचा अवगुण किंवा माझा गुण नाही, तर हा संगतीचा परिणाम आहे. संगीता वानखेडे, अजय बारसकर हे आमचेच भाऊ, आमच्या समाजातले, पण यांच्यावर संगतीचा परिणाम झालाय. यांनी संघ केला. कुणाचा संघ केला? सदावर्तेचा, फडणवीसांचा. म्हणून आज आमच्यातलेच पोपट असे बोलायला लागलेत. पण या पोपटांकडे लक्ष देऊ नका, कारण हाती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार. आज मनोज जरांगे पाटील हा हत्ती लढतोय, पण अभिमन्यू सारखी अवस्था झालीये. सगळीकडे चक्रव्यूह, पण एकटा अभिमन्यू झुंज देतोय. म्हणून त्या अभिमन्यूला आपल्या सगळ्यांना मिळून सहकार्य करायचंय. म्हणून आपण एकच विनंती करूयात, अनेक वादळं पेललीत तुम्ही जरांगे पाटील, अनेक वादळं पेललीत तुम्ही, असा आम्हाला विश्वास आहे. तुमच्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. तुमच्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. या मातीत पाय घट्ट राहून तुम्ही सह्याद्री सारखे ताठ आहे. या मातीत पाय घट्ट राहून तुम्ही सह्याद्री सारखे ताठ आहे. आणि जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची मनोज जरांगे पाटलाशी गाठ आहे, तुमची मनोज जरांगे पाटलाशी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
धन्यवाद ताई. अत्यंत ओघवी असं आपण या ठिकाणी आपले विचार मांडलेत. या ठिकाणी काही वक्ते मनोज जरांगे पाटील अगदी काही 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी येणार आहेत. तत्पूर्वी एक दोन वक्त्यांचं या ठिकाणी स्पीच घेऊया, पण तत्पूर्वी काही सूचना अत्यंत महत्वाच्या देतो. इथे वरती जे माझे बांधव बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, कृपया ग्रिलला रेलून बसू नका. ते कमकुवत ग्रिल आहे, आपण त्या ग्रिल सहित खाली याल. तुम्ही आला तरी विषय नाही, पण खाली दुसरे माणसं बसलेत, प्लीज.